हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. जसं की तुम्ही इथे बघू शकतात, आपली स्कॉलरशिपची जी एक्झाम आहे, आपली स्कॉलरशिपची जी एक्झाम आहे, सो खूप विद्यार्थी स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असतात. सो त्यांच्यासाठी खास महत्त्वाची इन्फॉर्मेशन आज आहे अशी आहे. आज विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी बोलणार आहे आणि खास करून पालकांसाठी सुद्धा बोलणार आहे, कारण की स्कॉलरशिपची एक्झाम देणारे विद्यार्थी वयाने लहान असतात, त्यांचा वर्ग सुद्धा लहान असतो. एक जास्त म्हणजे जास्त काही आपण हे बोलू शकत नाही, ठीक आहे. पण या लहान वयापासूनच ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असतात, त्यांना एक कॉम्पिटिशन कळते, ठीक आहे, एक त्यांचा IQ level develop होतो, या संपूर्ण गोष्टी होत राहतात. सो पालकांना कोणत्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून पालक अजून विद्यार्थ्यांना बढावा देतील की ते स्कॉलरशिपची एक्झाम क्लिअर करावेत आणि स्कॉलरशिपची एक बोलतो ना, स्कॉलरशिप बसण्याचं म्हणजे स्कॉलरशिप एक्झाम देण्याचं महत्व काय हे पालकांना आणि विद्यार्थ्यांना दोघांनाही कळलं पाहिजे. सो आज त्यावर माझा जास्त जोर असणार आहे आणि त्याच गोष्टी आज मी ते तुम्हाला क्लिअर करणार आहे, ठीक आहे. आता पहिली तर गोष्ट, स्कॉलरशिपची एक्झाम असते कोणासाठी, तर तुम्ही बघू शकता पाचवी व आठवी करिता स्कॉलरशिपची एक्झाम असते. पाचवी म्हटलं तर हा खूप छोटा वर्ग आहे कम्पेअर टू आठवी पेक्षा. सो पाचवी व आठवी या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची एक्झाम असते. आता स्कॉलरशिपची एक्झाम ही ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी आपली दोघांसाठी सुद्धा बॅच आहे. पहिली तर गोष्ट, विद्यार्थ्यांचं असं असतं की मॅडम आमचं स्कूलचा टायमिंग आहे, आम्ही कसं अटेंड करणार. सो स्कूलच्या टायमिंगच्या अकॉर्डिंगच तुमच्या शाळेच्या वेळेनुसार तुमचा क्लास पाहण्याची सुविधा दिली जाते, ठीक आहे. सो इथे तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शक शिक्षक आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही स्कॉलरशिपची एक्झाम क्लिअर करू शकता, ठीक आहे. आता पहिली तर गोष्ट, स्कॉलरशिपला बसण्याचे फायदे काय, ते फायदे इथे मी सांगणार आहे, ठीक आहे. पहिलं तर एक आहे आर्थिक हातभार लागतो. आर्थिक हातभार लागतो ही एक गोष्ट आहे जी पालकांना माहीत असणं गरजेचं आहे. स्कॉलरशिप एक्झाम दिल्याने आर्थिक हातभार लागतो ही गोष्ट सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे, ठीक आहे. आता पाचवीला जे असतात, आता आर्थिक हातभार म्हणजे किती, आता जे पाचवीला विद्यार्थी आहेत, जे फिफ्थ स्टँडर्डला आहे, जे फिफ्थ स्टँडर्डला विद्यार्थी आहेत त्यांना जर बघायला गेलात तर 500 पर मंथ असतात. किती, 500 हे पर मंथला असतात. किती, 500 पर मंथला असतात. आणि जर आपण इयरचं बघितलं, जर आपण इयरचं बघितलं तर त्यांना किती असतात, 5000, 5000 पर इयर हा त्यांचा आर्थिक हातभार त्यांना लागतो, ठीक आहे. हा आर्थिक हातभार लागतो पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी, ठीक आहे. त्याचबरोबर 8 स्टँडर्डचे जे विद्यार्थी आहेत, 8 स्टँडर्डचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 750 रुपये पर मंथ आहे. 750 रुपये पर मंथ आर्थिक हातभार लावला जातो. आणि त्याचप्रमाणे 7500 हे पर इयर त्यांना आर्थिक हातभार लावलं जातो. पाचवी आणि कोणासाठी, पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी, पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी हे आहे खास करून, ठीक आहे. सो पहिला पॉइंट आहे, पालकांनी आणि विद्यार्थी दोघांनी सुद्धा लक्ष द्यायचं आहे की तुम्हाला स्कॉलरशिप बसण्याचा पहिला फायदा आहे. बसण्याचा म्हणजे स्कॉलरशिप क्लिअर जर तुम्ही करत असाल, स्कॉलरशिप बसण्याचा फायदा काय आहे, तर तुम्हाला आर्थिक हातभार लागतो. काय लागतो? तर आर्थिक हातभार लागतो. त्याचबरोबर दुसरा पॉईंट जर बघायला गेला तर तुमचा आत्मविश्वास वाढतो. दुसरा पॉईंट काय आहे? तुमचा आत्मविश्वास वाढतो. आता आत्मविश्वास म्हणजे कसं काय? फॉर एक्झाम्पल पाचवी आणि आठवीचे विद्यार्थी आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करत आहात, ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल आताचे ग्रॅज्युएशन झाल्यानंतरचे, 12वी झाल्यानंतरचे विद्यार्थी बघू शकतात की सध्याच्या काळात कॉम्पिटिशन ही किती आहे. तुम्हाला यश प्राप्त करण्यासाठी भरपूर कॉम्पिटिशन आहे. सो या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला टिकून राहायचं आहे, ठीक आहे. तर पाचवीच्या विद्यार्थ्यांना आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना हे त्यांचं एक बोलतो ना एक बेसिक स्टेज आहे. त्या स्टेज पासूनच ते त्या लेवलचा अभ्यास करतात, म्हणजे कॉम्पिटिशन बघतात की किती कॉम्पिटिशन चालू आहे. त्याच्याने त्यांचा पुढच्या भविष्यामध्ये एक आत्मविश्वास, एक कॉन्फिडन्स बूस्ट होतो, ठीक आहे. तिसरा पॉइंट असा आहे की स्पर्धा परीक्षेचा पाया. आता हे जे पाचवीचं आठवीचं वय जे आहे हा तुमचा एक बोलताना अभ्यासाचा एक मूलभूत पाया आहे, एक बेस आहे तुमचा, एक फाउंडेशन आहे. सो त्या वयामध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा पाया, तुमचा जे स्पर्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा जो फाउंडेशन आहे तो तुमचा स्ट्रॉंग होतो, कारण की तुम्ही त्या एवढं पाचवी आठवीच्या वयामध्ये तुम्ही स्पर्धा परीक्षा देता, कारण की स्कॉलरशिप ही सुद्धा एक स्पर्धा परीक्षा आहे, ती स्पर्धा परीक्षा तुम्ही देता, ठीक आहे. सो तो एक तुमचा पाया स्ट्रॉंग होतो. त्याच्यानंतर बौद्धिक विकास होतो, ठीक आहे. बघा बौद्धिक विकास, कारण की तुम्हाला काही शब्द, काही विषय रिझनिंग मॅथ्सचे असतात, सो त्याच्याने इंग्लिशचे विषय असतात, सो बोलतात ना एक विचार करून, एक कल्पना, एक विचार करून, लॉजिकली विचार करून सुद्धा आपल्याला उत्तरं द्यायची असतात. सो तुमचा बौद्धिक एक IQ level वाढतो, एक बौद्धिक विकास वाढतो, कारण की तुम्ही शाळेचा अभ्यास सोडून कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करत आहात. सो इथे तुमचा बौद्धिक विकास होतो. त्यानंतर काय आहे? अकॅडमिकची तयारी. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जर आठवीला पाचवीला आहात तर तुम्ही पुढच्या अकॅडमिकची तुमची तयारी होते की पुढे बोलतात ना एक कॉन्फिडन्स बूस्ट म्हणून एक तुम्हाला पुढच्या, आता फॉर एक्झाम्पल आठवी आणि पाचवीच्या स्कॉलरशिपच्या मध्ये अभ्यास करणारे विद्यार्थी रिझनिंग, मॅथ्स ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणार आहे, इंग्लिशचा अभ्यास करणार आहे. सो त्यांना एक अकॅडमिकची सुद्धा त्यांची पुढची तयारी होते की अशा प्रकारे एक कठीण एक परीक्षा असतात त्या आपल्याला द्यायच्या असतात, त्या क्लिअर करायच्या असतात, ठीक आहे. ॲडिशनल नॉलेज सुद्धा मिळतो तुम्हाला. ॲडिशनल नॉलेज, आता ॲडिशनल नॉलेज म्हणजेच काय? आता रिझनिंग, मॅथ्स या इंग्लिश वगैरे असे यांचे क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी कधी कधी तुम्ही बघणार शॉर्ट ट्रिक्स सुद्धा असतात, शॉर्ट ट्रिक्स. तर त्या शॉर्ट ट्रिक्स काय आहेत? शॉर्ट ट्रिक्स या ॲडिशनल नॉलेज आहे जे तुम्हाला मिळतात. शॉर्ट ट्रिक्स लक्षात ठेवणं, त्या वाक्यामध्ये कसे अप्लाय करणं, या गोष्टी सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. ते तुम्हाला आपल्या एक्झामच्या थ्रूने तुम्हाला कळतं, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय आहे? मॅथ्स सोपं होतं तुमचं. मॅथ्स म्हणजे जे गणित आहे, ते गणित तुमचं काय होतं तर सोपं होतं गणित. आता सोपं कसं होतं, कारण की पाचवी आठवीला तुम्ही असताना तुमच्या शाळेचा अभ्यासाचा गणित सोडून इतर अभ्यास तुम्ही इतर गणित रिझनिंगमध्ये असलेल्या इतर टॉपिकचा तुम्ही अभ्यास करतात. भले बेस तो आहे पण एक थोडं बोलतात ना एक लेवल वाढते, अभ्यास वाढतो. सो तुमचा पुढे जाणारा मॅथ्स जो आहे त्यामध्ये तुम्ही एक आतापासूनच एकदम माहीर होऊन जातात. ठीक आहे. सो या या गोष्टी आहेत, तुम्हाला याचा तो फायदा आहे. ठीक आहे. स्कॉलरशिपला खूप विद्यार्थ्यांचा एक फार महत्त्वाचा पॉइंट क्लिअर केलेला आहे मी की जी पालकांना लक्ष द्यायचं आणि विद्यार्थ्यांना, पण मोस्टली पालकांना जास्त लक्ष द्यायचं की पाचवी आणि आठवीचे विद्यार्थी हे बघायला गेलं तर पाचवी तर विद्यार्थी लय लहान आहेत, खूप लहान आहेत, पण पालकांनी जास्त इथे लक्ष द्यायचं आहे की मुलांना स्कॉलरशिप परीक्षेत बसण्याचे हे फायदे आहेत. सो हे जर फायदे तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात आले, हे फायदे तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात आले तर तुम्ही सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांना, तुमच्या मुलांना मोटिवेट करू शकतात एक्झामसाठी. ठीक आहे. आणि नक्कीच या सगळ्या गोष्टींचा फायदा तुमच्या मुलांना होणार आहे. सो तो फायदा करून घ्यायचा असेल तर त्यासाठी आपली बॅच आहे आणि ही बॅच गणेश उत्सवाच्या निमित्ताने फक्त 2500मध्ये मिळणार आहे. या संपूर्ण गोष्टी टेस्ट सिरीज, ई बुक notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता, टेस्ट सिरीज, ई बुक notes मोफत, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आणि तुमच्या शाळेच्या वेळेनुसार तुमचा क्लास तुम्हाला पाहण्याची, लेक्चर पाहण्याची सुविधा दिलेली आहे. ठीक आहे. आणि नक्कीच बॅच फक्त 2500मध्ये आणि या बॅचचा फायदा तुम्ही एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, एक वर्षभर तुम्ही या बॅचचा फायदा करून घेऊ शकता. सो नक्कीच ऍडमिशन घ्यायचं असेल तर हे दोन नंबर दिलेत, या दोन्ही नंबरपैकी कोणत्याही नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता नवोदयची बॅच सुद्धा आहे, जे सहावी व नववी विद्यार्थ्यांसाठी असतं, त्या बॅचवर सुद्धा ऑफर आहे, 2500मध्ये फक्त ही बॅच आहे. सो नक्कीच या दोन्ही नंबरवर कॉल करायचा आहे आणि तुम्ही नवोदय एक्झामचा जर तुम्ही अभ्यास करत असाल, सहावी किंवा नववी करता, त्याचा सुद्धा अनुभव घेऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही यश प्राप्त करू शकता. त्याचबरोबर NMMS ही सुद्धा बॅच आहे, ही इयत्ता आठवी करीत असतात, ही सुद्धा गणेश उत्सवाच्या निमित्ताने ऑफरमध्ये फक्त 2500मध्ये आहे आणि एक वर्षापर्यंत तुम्ही या बॅचचा पूर्णपणे फायदा करून घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर तुम्ही कॉल करू शकता अधिक माहितीसाठी आणि नक्कीच बॅचमध्ये ऍडमिशन घेऊन तुम्ही तुमचं ध्येय प्राप्त करू शकता. ठीक आहे. सो नक्कीच होप सो तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. ठीक आहे. नंबर एकदा इथे लिहून देते मी, 8010457760. दुसरा नंबर आहे 8329588625. सो दोन्हीपैकी कोणत्याही नंबरवर कॉल करून तुम्ही नक्की बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे. सो नक्कीच आता इथे थांबत आहे आणि आपलं OOAcademy School या चॅनलवर माझं रोज लेक्चर होतं, माझं रोज लेक्चर दुपारी दुपारी 3 वाजता असतो, दुपारी 3 वाजता माझं रोज लेक्चर असतो. सो न चुकता तुम्हाला अटेंड करायचं आहे, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत आणि तुमचं यश तुम्हाला प्राप्त करायचं आहे. ठीक आहे. सो नक्कीच आता मी ते थांबत आहे, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much.